पूर्ण बैठक होऊन ठरलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या 288 जागा आहेत त्यापैकी कमीत कमी 200च्या वर लढायच्या आणि बीड जिल्ह्यातील ज्या जागा 6 जागा आहेत, 6ची 6 जागा आम्ही लढणार आहोत, परळी सहित लढणार आहोत, बीड सहित लढणार आहोत. आणि म्हणून त्याच्यामुळं ही काही प्रश्न नाही आहे. आम्ही आमचे उमेदवार सक्षम आम्ही काढू लागलो. आमच्या आजही उमेदवारांची 4-4 5-5 उमेदवार मागायलेत एका मतदारसंघामध्ये, त्याच्यामध्ये आम्ही सर्वांना बसून त्यातला एक उमेदवार काढणार. अशा पद्धतीचे उमेदवार पूर्ण फिरणं झालेले माझं जवळपास मराठवाड्यामध्ये, बाकी आता उर्वरित महाराष्ट्रामध्येही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे आणि आमचे चिटणीस रफिकभाई कुरेशी, आता हे आम्ही सगळे महाराष्ट्र, उर्वरित महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, अन्य महाराष्ट्रामध्ये चौकडं हे आम्ही फिरणार आहोत आणि ठरविणार आहोत.
लोकसभा
नाही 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 नाही, त्याचा विषय नाही. कोण कुणं काय केलं हा प्रश्न नाही. आता OBC हा सर्व थरामध्ये जागृत झालेला आहे, OBC हा हुशार झालेला आहे. आता OBCचा जो OBC Bahujan party candidate उभा करणार आहे त्यालाच मतदान मिळेल. दुसऱ्या पक्षामधून कोणी जरी OBCचा माणूस उभा राहिला त्याला आमचे लोक OBC म्हणायला तयार नाही आहेत. म्हणून OBC बहुजन पार्टीतर्फेच किंवा अपक्ष एखादा OBC उभा राहिला तो आमचा OBC असेल, परंतु पार्टीतर्फे जो उभा राहिलेला असेल तो आमचा नाही आहे.